येत आहेत, ते कदाचित रस्ता विसरला असतील, एकमेकांना विचार असतील बरोबर आहे का. येऊ द्या, येऊ द्या, मी सांगतो येऊ द्या, मी इशारा करतो त्या गाड्यांना, येऊ द्या. तुम्हाला कुठे जायचे मी सांगतो, येऊ द्या. त्यांच्यापर्यंत माझा इशारा जात नसेल असो. या गाड्या अशा का मध्येच का थांबून गप्पा मारत असले? एखादी गाडी मागणं आली सुसाट तर गडबड होऊ शकते. या गाड्यांनी पुढे यायला पाहिजे. असं समृद्धी महामार्ग अशा सिंगल लेनवर गाडी थांबवून गप्पा मारणे चुकीचं आहे. काही गफलत होऊ शकते, काही गडबड होऊ शकते. या पुढे, या पुढे या. तुम्हाला जे काय माहिती पाहिजे असेल मी देतो. समृद्धी महामार्ग आपले अनेक व्हिडिओ आहेत. दोन गाड्या थांबलेल्या आहेत जे चुकीच्या पद्धतीने थांबलेल्या आहेत. त्याच्या मागे देखील गाड्या आहेत. हा गाड्यांचा ताफा आहे बहुतेक, आपण घेऊयात. दोन गाड्या येऊन पुढे थांबल्यात, त्याच्या मागे पुन्हा दोन व्हाईट गाड्या आलेल्या आहेत, त्या देखील थांबलेल्या आहेत. बघा, म्हणजे एकंदरीत मला वाटतं याच्या मागे, हो बरोबर, इथून जो आहे ना हा आमने इंटरचेंज जो आहे हा इथे संपतो साधारणतः अर्धा किलोमीटर पुढे आल्यावर. बघा गाड्या निघालेल्या आहेत आणि एक काली गाडी आहे, दोन व्हाईट गाड्या आहेत. त्यांचा समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे, गाड्या सुसाट चाललेल्या आहेत. आता गाड्यांमध्ये कोण आहे ते आपल्याला काय माहिती नाही, परंतु हे बघू शकता हा एक ताफा गेलेला आहे, एक काली गाडी आहे. गाड्या समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे आणि या गाड्या चाललेल्या आहेत, या गाड्या चाललेल्या आहेत, <laughs> सुसाट गाड्या चाललेल्या आहेत. बघू शकता समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे आणि सगळ्या गाड्या चाललेल्या आहेत समृद्धी महामार्गावरनं. आपण सर्वांना बाय करत आहोत, सगळ्यांना बाय करत आहोत. सर्वांनी फिरा, समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून गाड्या येणार आहेत, आत्ताच गाड्या सुरू झालेल्या आहेत. जो काय अंदाज आहे इगतपुरी ते इथे यायचा 1-1.5 तास, त्या हिशोबाने गाड्या बरोबर 3 वाजाच्या आसपास येत आहेत. अजून पाहूयात आपण किती गाड्या येत आहेत ते. हे बघा, हे बघा, दुसरा ताफा बघा पुन्हा चालले समृद्धी महामार्गावर, सर्व चाललेले आहेत. समृद्धी महामार्गावर तुमचा प्रवास सुखाचा हो. आणि इथून काही गाड्या रॉंग साईडने येतात. बघा, यो जो लाईटचे खांबे टाकले जातात ना, गाडले जाते मध्ये डिवायडर वगैरे, ती गाडी आहे. हे बघा, हे चालले रॉंग साईडने चालले, त्याला त्या बाजूने जाणं होतं, पण त्यांनी चांगलं काम करावं एवढंच. हे ही गाडी म्हणजे ते रस्ता, दोन रस्ते जेव्हा असतात त्यामध्ये जो दुभाजक असतो तिथे बांबू रोवायचं काम करते ही गाडी जी आता चाललेली आहे. येऊ द्या अजून गाड्या येऊ द्या, सर्वांचे स्वागत आहे. समृद्धी महामार्गावरनं ट्रिपल सीट बाईकवरनं.
पर्यंत येईल सगळं सेटलिंग कर.
त्याला रस्ता चुकला, जाऊ दे, असा फिरून जा असा. अरे त्याला जरा खालती उतरव ना.
झालं तरी जायचं.
ओके ओके, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
इसको इधर ही दिख रहा था यहाँ पे खुद का गाड़ी के नीचे
तो कट आहे बा ब्रिजच्या पुढे, तिथनं टर्न घे.
देखो.
सांगितलं कुठं नाही ते.
जालन्याला जायचं.
हा.
थांबला.
गेला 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 गेला. हा.
पण त्याला नाशे ह्यो.